ज्यांनी आपल्यासमोर मार्गदर्शन केले असे असणारे निलेश विश्वकर्म, इथे उपस्थित असणारे गोविंद दळवी, बालाजी शिंदे, सुभाष रौंदळे, हमराज उईके, मजर खान, अमित भुईघळ, त्याच्याचबरोबर औरंगाबादचे असणारे उमेदवार अफजल खान, संजय कासदे, प्रदीप वानखडे, अरुंधतीताई, अशोक कोहरे, ॲडव्होकेट राहते, मनोहर पंजवानी, जिल्हा परिषदेचे असणाऱ्या अध्यक्षा संगीताताई आढाव, विजय पोहनकर, हुसे सर, रिजवानताई, निलिफोरजी, प्रभाताई शिरसाट, जिल्ह्याचे असणारे अध्यक्ष प्रमोद देंडवे, जनरल सेक्रेटरी मिलिंद इंगळे आणि उरलेले सगळे मंचकावर आणि जिल्ह्यावरती असणारे उपस्थित कार्यकर्ते, ज्यांची नावं घेतली नाही ते कमी आहेत असं नाही. मी काही आज बोलणार नाही आणि त्याचं कारण आहे की आपण बोलतच आलेलो आहोत. आता असणारा ॲक्शन आपल्याला करायची आहे, क्रिया ही त्या ठिकाणी करायची आहे आणि म्हणून ही क्रिया मताच्या स्वरूपामध्ये आपल्याला करायची आहे. 20 दिवस सर्व कामं बाजूला सारून इलेक्शनच्या मोडमध्ये आपण आलं पाहिजे. ज्या बूथ कमिट्या झालेल्या आहेत त्यांनी आपापले बूथ त्या ठिकाणी सांभाळले पाहिजे. जो मतदार आहे आणि देणारा आहे त्याला बूथपर्यंत घेऊन जाणं हे गरजेचं आहे. जो काही पक्षाचा कार्यक्रम आहे तो सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याची असणारी गरज आहे. या सगळ्या गोष्टी आपण कराल मी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो आणि उद्याचा असणारा हा विजय आपण खेचून आणाल.
उद्याचा असताना हा विजय या ठिकाणी आपण खेचून आणा अशी जिद्द आपण सगळ्यांनी बाळगूया. आणि मी या ठिकाणी थांबतो. जे नवीन गाणं वंचित बहुजन आघाडीचं आपण केलेलं आहे, वंचित बहुजन आघाडीचं जे नवीन गाणं आपण केलेलं आहे त्याला सुरुवात करावं अशी विनंती आहे.
कधी नव्हतं घडलं ते घडलंय हो.
आता सपन सत्तेच पडलंय हो.
हे कधी नव्हतं घडलं ते घडलंय हो.
आता सपन सत्तेच पडलंय हो.
बाळासाहेबांची गर्जना,
स्वराज्याची घोषणा,
बहुजनांनी झुपली आघाडी. आली वंचित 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 आघाडी.
आली वंचित आघाडी.
आली वंचित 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 आघाडी. आली वंचित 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 बहुजन आघाडी.